गेल्या महिन्याभरापूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत काळू काका काळे यांचा जाहीर प्रवेश झाला. तसेच नुकताच नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभहस्ते काळू काका काळे यांच्या प्रचार पत्रकाचे भव्य, धमाकेदार आणि प्रचंड जोशात उद्घाटन झाले. प्रभाग क्रमांक 11 मधील अनेक प्रलंबित समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी काळू काका काळे आता मैदानात उतरले आहेत. या अनुषंगानेच आज प्रभाग क्रमांक 11 मधील सातपूर गावात काळू काका काळे आपल्या प्रचारपत्रकाचे ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते वाटप करत आहेत.
उपस्थित बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना प्रथम मी नमस्कार करतो. आज नाशिक महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या सातपूर प्रभागाचा रहिवासी असून सातपूर प्रभाग 11 क्रमांक या प्रभागामध्ये सातपूर गावठाण, सातपूर महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी, स्वारबाबा नगर, महादेव नगर, कामगार नगर, प्रबुद्ध नगर आणि MIDC परिसर असा समाविष्ट केलेला आहे. या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पक्षातर्फे निवडणूक इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. निवडणूक लढवत असताना या प्रभागाचा विकास करणे, या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम प्रथमतः मी करणार आहे. नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असतील त्यांना प्रथमतः पहिलं प्राधान्य देणार आहेत, कारण या प्रभागाच्या, या मतदारसंघाच्या कार्यसम्राट लोकप्रिय सीमाताई हिरे यांच्या प्रेरणेतून आणि यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आज मी या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्याकडूनच इच्छुक उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. तेव्हा मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की त्यांनी योग्य असा उमेदवार निवडून योग्य असा चाणाक्ष, निस्वार्थी आणि सतत कार्य करणाऱ्या अशा उमेदवाराला आपलं बहुमूल्य मत देऊन त्यांना आपल्या या लोकप्रतिनिधी निवडावा असे मी सर्वांना सुज्ञ मतदारांना विनंती करतो.
दरम्यान सातपूर ग्रामस्थांनी काळू काका काळे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ सेवानिवृत्त अधिकारी, भारतीय आयुर्विमा महामंडळ कर्मचारी संघटना पदाधिकारी या नात्याने कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात लढण्याचे नेतृत्व, लढ्यामध्ये सहभाग, छत्रपती शाहू फुले आंबेडकर चळवळीत केलेल्या योगदानाबद्दल सामाजिक पुरस्काराने सन्मानित, शांतता समिती सदस्य, सातपूर पोलीस स्टेशन, सातपूर गाव यात्रा उत्सव समिती सदस्य, खजिनदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह सातपूर, खजिनदार भीम महोत्सव समिती सातपूर, उपाध्यक्ष गुरुशिष्य जयंती उत्सव सातपूर, संत निवृत्तीनाथ महाराज दिंडी सोहळा समिती सदस्य सातपूर अशी काळू काका काळे यांची ओळख आहे. यावेळी मधु काश्मीरे, मधुकर भंदुरे, मुरली अप्पा पाटील, सुदाममामा खोडे, संपत नाना भंदुरे, दिलीप भंदुरे, तिडके दादा, बंदावणे दादा, संदीप बंधुरे, मच्छिंद्र बंधुरे, उत्तमभाऊ बंधुरे, संजीव मौले, अनिल टेलर, शिवाजी मटाले, नंदू ब्राह्मणकर, राजू कोरडे, बाळू मटाले, संजू मटाले, अण्णा गोवर्धने, समाधान चौधरी, प्रकाश तमखाणे, सुनील जाधव, सतीश दातार, शशीभाऊ दातीर, सतीश दातीर आदींसह सिद्धांत बंटी काळे, गणेश भादेकर, संकेत काळे, सुरेश ठोंबरे, राकेश बोरसे, रितेश गायकवाड, आदित्य काळे, अजय दशपुते, दीपक दशपुते, विशाल गवते, किरण गांगुर्डे, वैभव काळे, रोहित काळे, शफीक शेख आदी जण उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.